आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिनांक 30 सप्टेंबर रोजी मुंबई सत्र न्यायालयातील सुनावणीच्या वेळेला गुंतवणूकदार यांचा परतावा मिळवून देण्यासाठी न्यायालयाकडून योग्य दिशेने कायदेशीर कार्यवाही आदेश होत असल्याचे मत मैत्रेय गुंतवणूकदार आणि प्रतिनिधी संघटनेच्या संस्थापिका अध्यक्षा संगीता कदम यांनी बागलाण वृत्तांतचे उपसंपादक भैयासाहेब माळी यांच्याशी बोलताना सांगितले. त्यांनी पुढे माहिती देताना सांगितले की संघटनेकडून मुंबई उच्च न्यायालयात परतावा लवकर मिळावे म्हणून याचिका दाखल करण्यात आली होती. त्याचा निकाल संघटनेच्या बाजूने लागल्यामुळे परिणामी मुंबई सत्र न्यायालयातून मालमत्ता विक्रीची प्रक्रिया व कार्यवाही योग्य दिशेने व जलद गतीने सुरू झाली असल्यामुळे गुंतवणूकदार वर्गाकडून व तसेच संघटना सदस्य यांच्याकडून समाधान व्यक्त केले जात. परतावे लवकरात लवकर मिळावे म्हणून संघटनेकडून योग्य तो पाठपुरावा केला जात आहे. तसेच सरकारी वकील प्रदीप घरत, संघटनेचे वकील संतोष भटगुनाकी, उपजिल्हाधिकारी महादेव किरवेले, API Sandeep Solunke, EOW Awhad, CA Chandrabhan, Ravindra Shingade हे परतावा मिळवून देण्याकामी विशेष प्रयत्न करत आहे. यामुळेच गुंतवणूकदार यांचा परतावा लवकर मिळू शकतो असा विश्वास संगीता कदम यांनी व्यक्त केला. न्यायालयीन सुनावणी वेळेला सक्षम प्राधिकारी यांच्याकडून मालमत्ता जप्ती कार्यवाहीचा अहवाल सादर करण्यात आला होता. तसेच कंपनीची मालमत्ता भारतभर आहे असे न्यायालयाच्या निदर्शनास सरकारी वकील यांनी आणून दिले. महाराष्ट्रात सुमारे 21 पेक्षा अधिक जिल्ह्यात तर इतर 6 ते 7 राज्यात मैत्रेय ग्रुप कंपनीची मालमत्ता आढळून आल्या आहेत. हे प्रकरण विस्ताराने मोठे असल्यामुळे मालमत्ता लिलाव प्रक्रिया करण्यासाठी CA यांच्याकडे 3च पदे कार्यरत आहेत. त्यामुळे मनुष्यबळ कमी पडणार आहे. लिलाव प्रक्रिया फास्ट होण्यासाठी खासगी कंपनीला काम दिले जाणार आहे. त्यासाठी खासगी कंपन्यांकडून 10 ऑक्टोबरपर्यंत निवेदिता मागवण्यासाठी प्रशासनाकडून जाहिराती सोडण्यात आल्या आहेत. खासगी कंपनीकडे काम दिल्यामुळे मालमत्तेची किंमत काढण्याचे काम व लिलाव प्रक्रिया फास्ट होणार आहे. लिलावातून विक्री झालेल्या मालमत्तेचा पैसा हा सक्षम प्राधिकारी मुंबई यांच्याकडे वर्ग झाला पाहिजे म्हणून बँक खाते उघडण्याची न्यायालयातून परवानगी घेण्यात आली आहे. तसेच सर्व भारतातील गुंतवणूकदार यांचे पैसे परत मिळवून देण्यासाठी संघटनेकडून काही मागण्यांसाठी देखील पाठपुरावा केला जात आहे. त्या मागण्यांना न्यायालयीन आदेश मिळण्यासाठी काम सुरू केल्याचे संघटनेच्या अध्यक्ष संगीता कदम यांनी सांगितले. मुख्यतः मागणीमध्ये भारतातील सर्व मालमत्ता सक्षम प्राधिकारी मुंबई यांच्याकडे वर्ग करण्यात याव्यात. तसेच भारतातील सर्व गुंतवणूकदार यांना एकाच ठिकाणाहून एकाच दिवशी एकाच वेळे एक रकमी परताव्याचे वाटप करण्याचा अधिकार हा सक्षम प्राधिकारी मुंबई यांना असावा. यासाठी न्यायालयातून कायदेशीर आदेश मिळण्यासाठी संघटनेच्या वकिलांमार्फत काम सुरू केलेच संगीता कदम यांनी सांगितले. गुंतवणूकदार यांचा परतावा मिळवून देण्यासाठी संघटनेतून संगीता कदम, रवींद्र वाटेकर, रजनी मालकर, शारदा शिरोडे, हेमलता पाटील, राजेश्वरी पाटील, अनिता पाटील, कल्पना महाजन, कोमल शेरकर, सर्जेराव जाधव, अनिल आहिरे, पुरुषोत्तम गांगुर्डे व कार्यकारिणी सदस्य यांचे मोलाचे सहकार्य मिळत आहे, म्हणून त्यांचे कदम यांनी आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी भैयासाहेब माळी.